Hello everyone, good morning मंडळी. सकाळी सकाळी माझ्या किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. गरमी खूप वाढलेली आहे. आज ब्रेकफास्टसाठी मी डोसे बनवणार आहे आणि थोडंसं मी इकडं भिजत घातलेली होती मेथीदाणा. मेथीदाणा थोडासा गरमीमध्ये कमी खायचा, मला शुगर आहे त्यामुळे मी आठवड्यातून एकदा दोनदा खायला लागले आता, कारण की गरमी आहे आणि मेथी खूप उष्ण असते. हिवाळ्यात चालते तसं, पण उन्हाळ्यामध्ये खूप प्रॉब्लेम होतो, त्यामुळं काहीतरी वेगवेगळं दुसरं चाललेलं असतं माझं. आणि पीठ अगदी छान फर्मेंट झालेलं, मुलं आली की काहीतरी वेगळं त्यांच्या आवडीचं मला सतत करायचं असतं. आणि जेव्हा पण सोहम येतो किंवा डॉली येते ना, तेव्हा माझ्याकडे एकदा तरी एक तरी साऊथ इंडियन पदार्थ बनतो. पण की नाही आज एकदम अचानक अशी लाईट गेली, बघू शकता तुम्ही इकडं, आणि अंधारच झाला. आता काय करायचं म्हटलं, आता <laughs> शूटिंग कसं करायचं, तर थोडासा अंधार वाटतच होता माझ्या किचनमध्ये. की नाही आमच्या मागच्या बाजूला एक नवीन बिल्डिंग झाल्यामुळे की नाही आता किचनमध्ये जो प्रकाश यायचा ना तो आता अजिबात येत नाही. म्हणजे उन्हाळ्यामध्ये तरी ऊन येत नाही, हॉलमध्ये थोडंफार ऊन येतं, पाठीमागच्या बिल्डिंगमुळे थोडं झाकोळलं गेलं आहे. आणि हा जो सकाळचा माझा हळदीचा आवळ्याचा ज्यूस असतो ना तो पण करायचा राहिला, कारण की सकाळी सकाळीच लाईट गेली आणि मी भाजी वगैरे करून वाट बघतच होते, पण काय केल्या लाईट येत नव्हती. म्हटलं सोमला तर चटणी कशी करणार आहे मी, म्हटलं विदाऊट चटणीच खावा बाबा, आज चटणी काही करायला मला मिळणार नाही तर कशी करणार. पाटा वगैरे आहे पण ते काय मला लई जीवावर येते बरं का पाट्यावरती करायला, एकदा करून बघायला पाहिजे. पाटा आणून ठेवला आहे पण कधी यूजच केला नाही. आणि त्या गडबडीमध्ये की नाही चांगला की नाही तवा गरम व्हायच्या अगोदरच मी डोसा घातलेला आहे. ॲक्च्युली तवा जेव्हा आपण आपण डोसा करतो ना तो अगदी चांगला असा गरम करायला पाहिजे. तो थोडासा असा कमी गरम असला ना तर मध्ये बघ तुम्ही बघू शकता अशी चांगली जाळी येत नाही, मध्ये असा थोडासा म्हणजे असा वरून बरोबर दिसत नाही डोसा कधी पण बघा. त्यामुळे नेहमी की नाही तवा चांगलाच गरम करून घ्यायचा आणि मग त्याला की नाही थोडंसं तेल पाणी टाकून चांगलं पुसून की नाही त्याला नॉनस्टिक करायचं आणि मगच डोसा घालायचा. जवळपास सकाळी सकाळी इतक्या लाईट गेली आणि गरमीमध्ये किचनमध्ये अजिबात उभं राहू वाटत नाही, फॅन <laughs> नसला ना किंवा हवा पण चालत नाही माहिती आहे का, पाठीमागं बिल्डिंग झाल्यामुळे बिलकुल हवा पण चालत नाही. पण डोसा चांगला कलरला झालेला, पण हा एवढा कुरकुरीत नाही झाला. सोमला बोलले की बाबा खा आता, त्याला कुरकुरीत डोसा आवडतो सोमला आमच्या नेहमी, पण हा म्हटलं हा जरा थोडासा मऊ सॉफ्ट झाला आहे रे मध्ये, कारण की की नाही माझा तवा चांगला तापलेला नव्हता त्याच्यामुळं. आणि मग परत त्याला असे छानसे असे मी डोसे करून दिले आणि मग त्याला फार आवडले बरं का. तो इतक्या आनंदानं खातो ना सोम आमचा, आणि खूप स्तुती पण करतो की आई छान झाले, आणि त्याला आवडतं पण. आणि मग मला ना असं पोरांना काहीतरी वेगळं त्यांच्या आवडीचं करून दिलं ना की लई भारी पण वाटतं. गुड आफ्टरनून मंडळी, नमस्कार. आणि सकाळपासून की नाही लाईट गेली, अजिबात काही करायला भेटलं नाही. म्हणजे चटणी बिटणी करायच्या अगोदर आम्ही डोसे बिसे खाल्ले. आणि सकाळचे जे आवळ्याचं मे हे होतं ना सारण, आवळा हळद वगैरे, त्याचा वगैरे ज्यूस पण करायचा राहिला, म्हटलं आता करावा हा, आता करून घेतलाय मी. लाईट आली काहीतरी साडेबाराला, आता वाजत आले दीड वाजलाय आणि स्वयंपाक करते. स्वयंपाकामध्ये आज आहे माझ्याकडं वरण भात आणि kacchya kelyache kap. बघा येऊ केळी काळी पडली बघ, मी ना ही उकडून ठेवली होती मगाशी, चालते त्याला एवढं काही नाही हो, काळी पडली तरी. ही ना थोडीशी अशी पाण्यामध्ये वाफून घेतलीत मी फक्त. आता आपण ह्याच्यामध्ये मसाले घालून की नाही आपण ही तळून घेणार आहोत. तळून म्हणजे शॅलो फ्राय करायची, थोडंसं मीठ घालायचं. मी ना हे वाफायला ठेवलं आणि आंघोळीला गेले. इतकं गरम होत होतं ना, इतकं गरम होत होतं, भयानक गरम व्हायला लागले बरं का, काही सुचतच नाही एवढं गरम व्हायला लागले. ॲक्च्युली माझ्याकडं आमचूर पावडर नाही आहे आणि चाट मसाला पण नाही आहे, संपला आहे. सोमला सांगितलेलं मी घेऊन ये म्हणून, त्यानं काय आणलं नाही. आणि आता काय करायचं, इकडे वरण मी भांड्यामध्ये करून घेतले बरं का डाळ, आणि डाळीवरती जो फेस येतो ना असा सगळा काढून टाकला. कधी कधी असं करते मी, म्हणजे डाळ अशी पचायला हलकी होते, गॅसेस होत नाहीत डाळीमुळं. ती कुकरला लावलेल्या डाळीमध्ये बघा कधी पण गॅस होतोय. भात पण कुकरचा तसा तर चांगलाच नाही, अगदीच कधी इमर्जन्सी असेल तर मी करते, नाही तर भांड्यातच भात वरण असते माझं. म्हणजे जास्त भात करतच नाही असं, तर शुगर असल्यामुळं मला मी भात खातच नाही, त्याच्यामुळं की नाही. आणि ह्यांचं पण तसंच आहे, ह्यांना काय न पण नको असतोय, म्हणजे पाहिजेच असं नाही, मग कधीतरी अगदी त्यांच्यासाठी खिचडी भात वगैरे असं करते. तर आता आपण हे सगळं की नाही मिक्स करून घेऊया. पण त्याआधी सोमला म्हटलं जा परत एकदा आंघोळ करून ये. एवढं गरम व्हायला ना, घामाने सगळं ओलं चिंब. तर आता मी की नाही फोडणी घालून घेते वरणाला. फ्रूट्स एवढे आणून ठेवले, द्राक्ष आहेत, कलिंगड आहे, खरबूज आहे आणि बरंच काय काय आहे. तर ते सकाळी म्हटलं ते खावा बाबा, तसंच पडून राहायचं, कोण खाणार सोम गेला की. द्राक्ष एवढं खाल्लं की अजून कलिंगड पण आहे, अजून बाहेर पण एक आहे बघा ठेवले खरबूज आणि हे. मी मी खरबूज खाते किंवा कलिंगड थोडंफार खाते, द्राक्ष लईच गोड आहेत म्हणून मी काही खाल्ली नाहीत. दोन चार खाऊन बघितली तर भयानकच गोड आहेत ती. तर मंडळी आधी हा ज्यूस ओतून घेते आणि मग की नाही वरणाला फोडणी देते. म्हणजे लसूण मिरची आधी मिक्सरला लावते, असं की नाही फोडणीला टाकलं ना तर ते लागत नाही चांगलं. असं मला असं सूप टाईप प्यायला आवडतं वरण, त्यामुळे मी भात काही खाणार नाही आहे. त्यामुळे माझं आजचं जेवण असणार आहे हे वरण आणि kacchya kelyache kap एक दोन चार खाईल बस. भूक पण नाही असं, पण एक मी एक डोसा खाल्लेला सकाळी. फोन वाजतोय सोहमचा, कोण आहे काय माहीत नाही, कुठंच केला घे बाबा. गरमीमुळे की नाही काहीच काम करू वाटत नाही, <laughs> कंटाळा येतो, गरम होते जरा, काय हालचाल केली की लगेच घाम यायला लागते. जेवणाच्या आधी म्हटलं हा ज्यूस पिऊन घ्यावा.
तर मैत्रिणींनो, हा व्लॉग जेव्हा सोहम आला होता ना, म्हणजे तो गेला कधी गेला, हनुमान जयंतीला गेला सोहम, तर त्या आधीचा एक दोन दिवसाच्या आधीचा हा व्लॉग आहे. मला टाकता आलेला नाही आहे, त्यामुळे मी आत्ता तुमच्याशी हा व्लॉग शेअर करते.
म्हणजे हे मिरच्या आणि थोडीशी लसूण आहे, ही पेस्ट करून घेते.
सोहमला जरा ठेवते, त्यांनी पण आलेत, झोपलेत. नाईट होती आमच्या साहेबांची आणि ऑफिसवरून आलेत आणि झोपलेत आता. आता जेवायला उठवते. जरा जिरं, मोहरी, कढीपत्ता नाही आहे, हिंग, थोडीशी कोथिंबीर आणि कांदा. केस बरोबर आणि हे आपण पेस्ट करून घेतली ती घालूया.
आमच्या गावी की नाही लाल तिखटातलं जे आपली आमटी असते ना तीच जास्तीत जास्त करतात. वरण अगदी रेअरली असते, पण आता आम्हाला सवय झाली आहे आणि सोहमला तर त्यांच्या मेसमध्ये जास्तीत जास्त सवय झालेली आहे. पण मी की नाही मिरच्या अशा कापून टाकत नाही, कारण त्या सगळ्यांना आमच्या घरात बिलकुल आवडत नाहीत. वरण मी मूग डाळ आणि मसूर डाळ मिक्स करून बनवलेलं आहे आणि मूग डाळ मसूर डाळ जास्तीत जास्त खातो आम्ही. तुरीची डाळ खूपच कमी खातो, कधीतरी सांबर वगैरे करायचं असेल तर. आणि मला असं दाट वरण आवडतं, कारण की मी वरण असंच पिते जास्तीत जास्त, म्हणजे सूप टाईप असं आवडतं, त्याच्यामुळे मी थोडंसं वरून तूप घालते, असं फोडणीमध्ये वगैरे तूप घालत नाही वरणामध्ये मी.
ज्यूस
काय
यदव कोल्हापुरी भाषा काय यदव
ता
यदव. अरे ते सकाळी जर राहिला ना त्याला काय होते, तसंच राहून जाईल म्हटलं पी. अशी पण केस गळायला एका गोटात काय
केवढा आहे बाबा.
तेवढाच फायदा असतोय, केवढा आहे ते इफेक्टिव्ह आहे. दोन आवळ्याचा होता तो. तुला काल काय सांगितलेलं ते सांगा मला.
अरे राहिलं ते आणायचं, चाट मसाला राहिला.
चाट मसाला घेऊन ये, मला त्या केळ्याच्या कापांमध्ये घालायला लागते, तर त्यात काय घालायचं सांग मला.
आता आणतो म्हटलेलं तर काय म्हटली नाही पुढं.
राहून दे आता, उन्हाचं ऊन केवढं लागायलंय बघ आधी. तुमच्या इथं खोबरं घालतात काय वरणात?
ना कुठं म्हटलं आमच्या इथं म्हणजे
मेसमध्ये
नाही.
मेसमध्ये खोबरं घालून परवडते ते करायला.
चला मंडळी, आता की नाही केळ्याचे काप फ्राय करून घेते. लई काम असते म्हणतोय खरं आपण. मीठ बघूया झालं की. तूप की नाही वरणामध्ये मी असं वरून टाकते, फोडणीला नाही टाकत. सकाळी सगळ्यांनी छान असे डोसे खाल्लेले, त्यामुळे सोहम बोलला आई दुपारी चपाती वगैरे काही करू नको, काहीतरी असं साधं सिंपल वरण भातच कर. आणि म्हटलं अरे माझ्या <laughs> मनासारखं केलं, कारण किचनमध्ये कधी चपाती किंवा भाकरी करतो ना आपण तेव्हा लई गरम होते, कारण की कंटिन्यू गॅस चालू असतोय, फुल गॅस असतोय आणि लई लई गरम होते, नको वाटते करायला कधी कधी. असं उन्हाळ्यामध्ये काहीतरी साधं सिंपल, भूक पण लागत नाही विशेष तशी, सतत नुसतं तहान लागत राहते. आणि की नाही मी उन्हाळ्यामध्ये भर ताक वगैरे असं करत राहते बरं का, ताक आपलं म्हणा काकडी वगैरे सलाद वगैरे खूप सारं खायचं बरं का, की आपण हायड्रेटेड राहणं खूप गरजेचं आहे. आजकाल की नाही खूप पाणी न पिण्यामुळं की नाही बरेच प्रॉब्लेम होतात. आमची डॉलू आहे ना खूपच कमी पाणी पिते, तिला सतत मी सांगत असते की पाणी पी पाणी पी, लई तिच्या मागं लागायला लागते. इथं आली ना तरी पण पोरं जेव्हा <laughs> घरी येतात ना, स्वतः जेव्हा आपण राहतात तिथं बरोबर बोलते की मी तिथं बरोबर पिते, आणि इथं आली ना ती की इतकी त्याची तिच्या मागं लाग लागायला लागते की अरे पाणी पिलीस का, हे केलीस का, ते केलीस का, चालायचंच पोरं आहेत म्हणजे. आता की नाही मी हे केळ्याचे काप अगदी थोड्याशा तेलामध्ये की नाही फ्राय करून घेतलेले आहे. त्याच्यामध्ये की नाही आमचूर पावडर नव्हती माझ्याकडे, त्याच्यामुळे मी की नाही आमसुलाचं थोडंसं दोन आमसूल भिजत घातले थोडंसं पाण्यामध्ये आणि त्याचं थोडासा असं असं कोळून की नाही त्याच्यामध्ये थोडंसं टाकून घेतलं, त्यामुळे चांगलं लागतं बरं का, असं एकदम फिश खाल्ल्यासारखं लागतं. तुम्हाला जर आवडत असतील ना असे काप करून खात जावा, शुगरला पण चालतात बरं का. पण फ्राय करून खाण्याऐवजी मला असं वाटतं की आपण ते की नाही भाजी त्याची केली तर अधिक चांगलं आहे. फ्रायमधून थोडंसं तेल पण हे होतं, पण मी की नाही ह्याला उकडून घेते त्याच्यासाठीच आधी. मी आधी उकडून घेतल्यामुळे की नाही आपल्याला फ्राय करताना जास्त तेल पण लागत नाही, जास्त वेळ पण लागत नाही, त्यामुळे नेहमी एक वाफ काढून घेते मी, जास्त नाही अगदीच बोटचेपी असे शिजवून घ्यायची आणि मग की नाही आपण असे फ्राय केले ना तर अजिबात आपल्याला जास्त वेळ पण लागत नाही आणि तेलही खूप कमी लागतं. तर आजचा हा माझा साधा सोपा मेनू होता. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मंडळी? तर आता मी काही व्लॉग बघू, थोडे दिवस मी रेस्ट घ्यायचा विचार करते, कारण की की नाही सतत हे व्लॉगिंगमुळं की नाही माझं सतत खूप म्हणजे सतत ते बघत राहायचं किती व्ह्यूज आले आपल्या चॅनलला, काय झालं काय झालं. ज्याचं चॅनल आहे ना त्यांना समजतं त्या गोष्टीचं. पण मी आता तर लई वैतागले ह्या गोष्टीला, त्यामुळे म्हटलं आता सोडून द्यावं थोडे दिवस. थोडे दिवस मी बंद करणार आहे व्लॉगिंग करणं. बघू आता कसं होते पुढे. हे जुने व्लॉग आहे, जेव्हा मी आज एडिट करते ना, म्हणजे असं बघत होते <laughs> माझ्या गॅलरीमध्ये काय काय आहे माझ्याकडे अजून टाकण्यासारखं. तर हे एक दोन व्लॉग राहिलेत सोहम जेव्हा आला होता तेव्हाचे, तर ते मी व्लॉग टाकेल. आणि अजून एक मी व्लॉग शूट केला आहे आत्ता रिसेंटली, तो पण मी तुमच्याशी शेअर करेल. आणि मग डायरेक्ट मी गावी गेले ना की गावाकडचे व्लॉग तुमच्यासाठी मी शेअर करेल. कधी कधी आपल्या मानसिक शांतीसाठी किंवा नवीन जोमानं कामाला लागायसाठी ब्रेक हा खूप महत्त्वाचा असतो. त्यामुळं मी असं ठरवलं आहे की आता थोडंसं आपण म्हणजे आपल्या स्वतःसाठी वेळ द्यायचा, म्हणजे देते मी असं पण सकाळी माझा योगा हे ते असते आणि योगामुळे इतका फरक पडला आहे ना मला की खरंच खूप फरक पडला आहे माझ्या लाईफमध्ये. मला असं वाटतं की माझी जी अशी कंडिशन होती ना की खूप खूपच म्हणजे मी सतत की नाही अस्वस्थ राहायचे किंवा सतत मला असं खूप त्रास व्हायचा, तो आता फार कमी झाला. मला वाटते शंभर टक्क्यापैकी ऐंशी टक्के माझे बरेच प्रॉब्लेम सॉल्व झालेले आहेत. आणि मी इकडं सोहमला आणि ह्यांना जेवण दिलेलं आहे. सगळ्यांसोबत जेवण करणं भारी वाटतं. असं एकटं एकटं दररोज मी पोरं नसतात, ह्यांनी पण नसतात, कधी कधी ऑफिसला असले की मी एकटीच असते घरात, त्यामुळं लई वैताग येतो जेवायला. माझ्यासाठी एकटीला मी असं काही करायला बघत नाही, जे असेल ते खायचं असं माझं चाललेलं असतं. ह्यांना सलाद द्यायचं विसरले मी, <laughs> सगळं कापून ठेवलं होतं बरं का सलाद, आणि फ्रीजमध्ये तसंच ठेवलं होतं. थोडा वेळ म्हटलं थोडंसं गार होऊ दे काकडी वगैरे, म्हणून फ्रीजमध्ये ठेवलं होतं, तर ते काही देता आलं नाही मला. बघते नंतर मी फ्रीज उघडून, तर तसंच राहिलं होतं. इकडं आम्ही mufasa moovie बघतोय आणि भारी आहे बरं का, एकदम मस्त. चला मंडळी, तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा.